चहा कर ग अर्पिता, तलप झाली मला चहाची, खरंच सांगतो अर्पिता. काय झालं तुला रागानी बघायला? मी उभा आहे चहाच्या पाण्यासाठी, एक खारी बिस्किटा. खरंच ग अर्पिता सांगतो तुला, असं नको जाऊ तू रागाला. आधी चहा करून आण बाई, पुन्हा कशी चालली रागाला. अगं अर्पिता बाई, असं जाऊ नको ताई रागाला.
तुम्ही तर गबासा पवनचे पप्पा, मला लय रागाला घालवले आज तुम्ही.
अगं काय झालं तुला जायला रागाला?
चहा तर लांबच राहिलं, पण पाणी सुद्धा देणार नाही प्यायला तुम्हाला आज मी.
ते कसं काय बाई?
अजिबात नाही देणार मी.
पण का?
कुणाचं काय कुणू भाडा भाडा करायला लागलो काय पण.